अकोल्यामध्ये आव्हाडांविरोधात ठाकरेंची शिवसेना आता आक्रमक झालेली आहे. अकोल्यामध्ये आव्हाडांविरोधात पोलिसात तक्रार देखील देण्यात आलेली आहे. आव्हाडांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी देखील यावेळी ठाकरेंच्या शिवसेनेकडून करण्यात आलेली आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी पवन गवई. पवन, अकोल्यामध्ये ठाकरेंची शिवसेनाच आता आव्हाडांविरोधात आक्रमक झाली आहे, काय अधिकची माहिती आहे?
प्रथमेश, जितेंद्र आव्हाड यांनी राम मांसाहार असल्याचं वक्तव्य केल्यानंतर अकोल्यात ठाकरेंची शिवसेना चांगली आक्रमक झाली आहे. अकोल्यात ठाकरेंच्या शिवसेनेचे महानगर प्रमुख राजेश मिश्रा यांनी जुने शहर पोलीस स्टेशनात जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात तक्रार दाखल केली असून गुन्हे दाखल करण्याची मागणी केली आहे. जोपर्यंत जितेंद्र आव्हाडांवर गुन्हे दाखल होत नाही तोपर्यंत ठाकरेंची शिवसेना आक्रमक पवित्रा घेणार असल्याचंही राजेश मिश्रा आणि ठाकरे गटाच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेत इशारा दिलाय. प्रथमेश.
नक्कीच पवन, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहिती संदर्भात.